नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. तर मंडळी, आईला सोडलं रत्नागिरीला माझ्या गावखडी गावी आणि आता मी निघाले मुंबईला जायला. आणि जाताना मला ट्रेन मिळालेली आहे एरणाकुलम निजामुद्दीन एक्सप्रेस. त्या एक्सप्रेसचं तिकीट आहे आणि AC डब्यामध्ये आहे मी. या ट्रेनमध्ये मी पहिल्यांदाच प्रवास करते या ट्रेनमधून. ही ट्रेन कशी सुपरफास्ट आहे ना, तर ती झप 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 कधी पोहोचेल कळणार पण नाही. मी पनवेलला उतरणार आहे कारण मला कुठे वरळीला जायचं आहे, त्याच्यामुळे मी पनवेलला हार्बर लाईनवरून वडाळ्याला उतरणार आणि तिकडून मग टॅक्सीने जाणार वरळीला.
रत्नागिरीला ही ट्रेन दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी आली होती. आता जुलै महिन्यात ऑफ सीझन असल्यामुळे ट्रेन रिकामी होती आणि याचाच फायदा आज मला झाला आणि या ट्रेनचं तिकीट मला आरामात मिळालं होतं. नेहमी कोणी ना कोणी माझ्याबरोबर असतं, पण आज मात्र मला एकटीलाच प्रवास करावा लागणार होता, त्यामुळे थोडंसं अवघडल्यासारखं वाटत होतं.
ट्रेन पूर्ण खाली आहे.
एक तर माझ्यासोबत घरातलं कोणीच नव्हतं आणि त्यातच पॅसेंजर्सची कमतरता. माझ्यासमोर मोठाच प्रश्न उभा राहिला होता, आता काय करायचं?
पाहू शकता पूर्ण ट्रेन खाली आहे.
Rajdhani Express निजामुद्दीन स्टेशन म्हणजेच दिल्लीला जाण्यासाठी मुंबईहून देखील सुटते, पण ही Rajdhani Express एर्नाकुलमवरून आली होती.
दिल्लीला जाणारी ही ट्रेन आहे.
किती छान की आता आपण कोकणातूनही दिल्लीला जाऊ शकतो, म्हणजे त्यासाठी आपल्याला मुंबईला जायची गरज नाही. ही अतिशय सुपरफास्ट ट्रेन असून अगदी मोजकी स्टेशन्स घेते.
आता मी मस्त जेवण करून घेते, पण जाताना पण इतकं छान वाटतंय ना, आणि अतिशय क्लीन अशी ट्रेन आहे आणि मस्त वाटते एकदम. कारण आता जाताना सुद्धा मी दिवसाचं असं निसर्गरम्य वातावरण पाहत चालले, तर थोडंसं म्हटलं भूक पण लागली आहे, जेवून घेऊया. आईने आहे ना आज मला घावणे दिलेत करून, घावणे आणि मस्त चटणी. आणि आता झपझप झपझप कधी पनवेल येईल ना कळणारच नाही.
मस्त घावणा आहे आणि घरी केलेली चटणी आणि हे स्वीट आहे. आधी घावणा खाऊन घेते मस्त.
हे ट्रेनचे स्टाफ आहेत आणि ते चालले दिल्लीला. तर बाकी कोणीही दिसत नाहीये मला. <laughs> बाकी पूर्ण ट्रेन खाली है. आपका नाम क्या है और सरनेम क्या है? अच्छा, तो आप अभी दिल्ली जा रहे हो? ओके, खाना खा रहे हो? हम भी खाना खाते हैं.
शेवटी घरचं ते घरचं जेवण आणि तेही आईने बनवलेलं आहे.
रत्नागिरीहून ही ट्रेन डायरेक्ट पनवेलला थांबते, त्यामुळे घरून अगदी थोडंसं जरी खायला आणलं तरी चालतं. स्वच्छतेच्या बाबतीत ही ट्रेन कुणाचंच ऐकणार नाही. अतिशय स्वच्छ अशी ही ट्रेन. टॉयलेट्स आणि आजूबाजूचा परिसर देखील अतिशय क्लीन. ट्रेनमधले स्टाफ स्वच्छतेची अगदी पूर्णपणे काळजी घेतात, कारण शेवटी त्यांनाही या ट्रेनमधून प्रवास करायचा असतो, इतका लाँग रूट. ही ट्रेन म्हणजे त्यांना घरासारखीच असते. ट्रेनमधील स्टाफ तर स्वच्छता ठेवतातच हो, पण आपल्याला देखील थोडासा हातभार लावावाच लागतो आणि आपण देखील कचरा हा डस्टबिनमध्येच टाकावा, कारण इथे डस्टबिनची देखील सेवा आहे.
कोणीच नाही, पाहू शकता इथे पण रिकाम.
आपल्या तिकिटात जेवण देखील इन्क्लूड असतं, पण तुम्हाला जर जेवण नको हवं असेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. आता प्रश्न आहे, ही ट्रेन कोणकोणती स्टेशन्स घेते? तर ही train Ernakulam, Thrissur, Kozhikode, Kannur main, Kasaragod, Mangaluru, Udupi, Karwar, Madgaon, Ratnagiri, Panvel, Vasai road, Surat, Vadodara, Ratlam, Kota आणि शेवटी हजरत निजामुद्दीन म्हणजेच दिल्ली ही सर्व स्टेशन्स घेते. काही स्टेशन्सचं नाव घेण्यात माझं प्रोनाऊन्सिएशनमध्ये थोडंसं मिस्टेक झाली असेल तर प्लीज सॉरी, कारण काही स्टेशन्स माझ्यासाठी नवीन आहेत आणि मी या स्टेशन्सची पहिल्यांदाच नावे घेते. या एक्सप्रेसच्या विंडोजही रुंद आणि मोठ्या आहेत, त्यामुळे पावसाळ्यातील कोकणचा सुंदर मोहक नजारा आपल्या दृष्टीस पडतो. एर्नाकुलमहून मुंबईला येईपर्यंत कसा दिवस असतो, उजेड असतो, त्यामुळे हे नयनरम्य दृश्य आपल्याला अगदी आरामात निहाळता येते. खरंच किती सुंदर. ही ट्रेन पूर्णपणे AC आहे. यामध्ये first AC, second AC, third AC असे डबे आहेत. ही एक्सप्रेस लाँग रूट असल्यामुळे इथे तुम्हाला जेवणाव्यतिरिक्त बरंच काही खायला मिळतं, खाद्यपदार्थ मिळतात, वेगवेगळ्या डिशेस मिळतात, अगदी हवं ते मिळतं इथे.
Chocolate.
ट्रेनमधलं चहा कॉफी मला कधीच आवडत नाही, पण मी आज जो चहा घेतला या एक्सप्रेसमधला तो खरंच इतका सुंदर आणि टेस्टी होता ना की आजपर्यंत मी एवढा प्रवास केला पण पहिल्यांदाच एवढा टेस्टी चहा मी प्यायले. मला खूप आवडला चहा. नाव आहे राजधानी एक्सप्रेसचं. चहाप्रमाणे जेवणही छान मिळतं इथे असं मी ऐकून माहिती आहे, पण तेवढा जेवायला माझ्याकडे वेळ नव्हता आज.
चाय कॉफी चाय नहीं लिया, चाय लिया. तुम्हाला माहिती आहे का, ही ट्रेन पूर्ण AC train आहे आणि या डब्यामध्ये एकही जनरल डबा नाही. तर तुम्हाला जर या ट्रेनने प्रवास करायचा असेल तर तुम्हाला ACनेच जावं लागतं. फक्त याच्यामध्ये फर्स्ट AC, second AC आणि थर्ड AC असे डबे आहेत. तर खरंच तुम्ही या ट्रेनने नक्की जा कधीतरी. पण फक्त काय माहिती आहे, लक्षात ठेवा, ही ट्रेन म्हणजे पनवेल घेते. रत्नागिरीवरून तर डायरेक्ट इथं मध्ये तर सिग्नल आहे म्हणून थांबली आहे, नागोठणे आहे, पण ही ट्रेन फक्त पनवेल. तर तुम्ही पनवेलच्या आसपास राहत असाल तर पनवेलला उतरू शकता किंवा मग नंतर ही ट्रेन जाते वसईला आणि वसई मग पुढे ती दिल्लीला जाते. तर मी तर उतरणार आहे पनवेलला आणि पनवेलवरून मी हार्बर लाईनने जाणार आहे. तर खरंच मस्त वाटते, तुम्ही नक्की या ट्रेनने प्रवास करा. आता आहे नागोठणे. नागोठणे ॲक्च्युली स्टेशन नाही आहे, पण ती थांबली आहे नागोठणेला.
कोल्ड ड्रिंक कुरकुरे वाला.
पानी नहीं है, कोल्ड ड्रिंक ही है. क्या है दूसरा?
कोल्ड ड्रिंक है मैम, नमकीन है, वो कुरकुरा है, केक है, चॉकलेट, हाँ 70 वाला।
चॉकलेट है. चॉकलेट कितने वाले हो? दूसरा कौन सा चॉकलेट है?
यही यही वाला है।
यही है. ठीक है, ये चॉकलेट लेते हैं.
ये दे दो, दूसरी वाली दूसरी दे दो।
ये 50 की।
कौन सा है वो?
वही है, वही है, वही है।
ये दूसरी ये एक ही।
हाँ, अच्छा अच्छा, ठीक है, ये चॉकलेट लेती हूँ.
हाय
हाँ करो हाय.
हाय हाय कर दो, गुड नाइट।
देखोगे अभी आप सबको. ओके.
दो ले लो मैडम, एक और दे दो मैडम का यहाँ।
एक ले लो मैम।
नहीं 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 नहीं, मैं अकेली हूँ, दो लेके क्या करूँ मैं?
खाते रहना रास्ते में।
ना मेरा.
मैं दिल्ली में जाने वाली नहीं हूँ, मेरा अभी आएगा पनवेल.
बड़ौदा उतरोगे? अच्छा, पनवेल उतरोगे अभी?
हाँ, तो अभी दिल्ली में उतरने का रहता था तो कुछ ना कुछ लेती थी मैं.
ठीक ठीक है मैम।
<laughs> ओके, चलो.
चाय कॉफी टमाटर।
नागोठणे गेलो, नागोठणे गेलं गेलं गेलं.
बरोबर कुणी नसल्यामुळे फक्त शूटिंग घेणं आणि वेगवेगळे खाद्यपदार्थ खाणं, चॉकलेट्स खाणं एवढंच माझं काम होतं. आणि मस्त वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घेत घेत माझं स्टेशन लवकर कधी आलं कळलंच नाही. अगदी आरामात प्रवास झाला माझा आज. माझा प्रवास अगदी काही तासांचाच होता, पण त्या काही तासांमध्ये दोनदा ते तीनदा हे क्लिनिंग करणारे आले होते आणि हे मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेलं आहे.
तुम्हाला माहितीच आहे की याआधी मी एक व्हिडिओ बनवला होता, म्हणजे मी तेव्हा जनशताब्दी ट्रेनने गेले होते आणि त्यांनी क्लिनिंग जर पण नाही केलं आणि फीडबॅक घ्यायला आले होते की क्लिनिंग केलं त्याबद्दल फीडबॅक द्या. सगळं खोटं होतं, पण या ट्रेनमध्ये मी बघते साफसफाई चांगली आहे आणि थोड्या थोड्या वेळाने क्लिनिंग करणारे येत आहेत आणि क्लिनिंग करून जात आहेत मस्त. आणि टॉयलेट पण एकदम क्लीन आहे खरंच, त्यामुळे प्रसन्न वाटलं मला या ट्रेनमध्ये. आणि दुसरा एक्सपिरियन्स काय माहितीये का, ही ट्रेन लॉंग रूटची असल्यामुळे इथे जे विकायला येतात ना, म्हणजे ह्या ट्रेनमधलेच आहेत ते, स्टाफच आहे, बाहेरचे लोक नाही आहेत या ट्रेनमध्ये विकायला काही पण. तर रबडी, कोल्ड्रिंक सगळं सगळं मिळतं इथे खायला, चॉकलेट्स वगैरे, आणि लोक घेतात कारण लॉंग रूट आहे ना. म्हणजे तुम्हाला इथे जे मिळतं खायला ते पण कसं चांगल्या क्वालिटीचं आणि छान छान वेगवेगळे पदार्थ खायला मिळतात. म्हणजे फक्त जेवणच नाही तर जेवणाव्यतिरिक्त असा बराच स्वीट डिशेस वगैरे सगळं मिळतं. मगाशी मी रसगुल्ला खाल्ले, तर रसगुल्ला जे हवं ते मिळतं तुम्हाला इथे. आणि ज्या कमी डिस्टन्सच्या ट्रेन असतात ना त्याच्यामध्ये एवढं सर्व नाही मिळत, पण या ट्रेनमध्ये सगळं मिळतं. <laughs> आणि बाहेरचे फेरीवाले अजिबात अलाउड नाही, ते नाही आहे तिकडे, आतमध्ये तरी नाही आहे. म्हणजे मगापासून मी तरी नाही पाहिलं आतमध्ये आले. पण चिपळूणला आल्यावर पण चिपळूणचा वडापाव कोरडं सर्वजण येतात, ते कोणी नाही आले. जे काही आहे ते ट्रेनमधलंच आहे. आणि या ट्रेनमधला दुसरा एक्सपिरियन्स काय आहे माहिती आहे का माझ्यासाठी, पूर्ण ट्रेन तर खालीच नाही, खालीच आहे. आणि या ट्रेनमध्ये मराठी बोलणार कुणीच नाही, एकटी मीच आहे. तर त्यामुळे थोडंसं चुकचुकल्यासारखं वाटतं. पण आजूबाजूला स्टाफ वगैरे जरी असतं ना मराठी बोलणारा तरी बरं वाटलं असतं. पण कुणीच नाहीये मराठी. पेन आ गया, पेन. बापरे, कधी आलो कळलं पण नाही. पेन पण आलं. अभी हमारा तो डेस्टिनेशन आ जाएगा अभी, पेन, बाद में पनवेल. आप यहाँ के स्टाफ हो, बराबर?
जी.
कितने सालों से काम कर रहे हैं आप?
20 इयर्स हो गया.
20 इयर्स, बाप रे. तो आपकी एज कितनी है?
42.
42. तो मुझे आप बताओ कि अभी आप यहाँ पे कभी किधर जाओगे आप?
दिल्ली.
दिल्ली जाओगे. तो दिल्ली जाने के बाद आपको फिर रेस्ट कितने दिनों का मिलता है?
कोई रेस्ट नहीं.
नहीं, बाद में अगर 2 3 3 दिन कुछ भी नहीं?
नहीं, कोई रेस्ट नहीं.
तो पूरा महीना?
पूरा महीना 30 दिन.
तो टीसीजी से बात की, उनको तो 3 दिन का रेस्ट मिलता है.
उनकी उनकी सरकारी जॉब है ना, हमारी प्राइवेट जॉब.
अच्छा, तो आपको फिर आप मुझे बताओ, अभी एक कौन से तो एक दिन में महीने में जा रहे हो, जाते होगे ना घर पे?
दो 2-3 महीने में जाता हूँ, एक हफ्ते 10 दिन.
जाते हो? 2-3 महीने में एक हफ्ते का छुट्टी.
हाँ.
तो जब अभी आप एक हफ्ते में जाते हो, 2-3 महीने में एक हफ्ते के लिए रेस्ट लेते हो, तब आपको घर में कैसा फील होता है?
अच्छी फील होती है बच्चों के साथ.
नहीं, आपको ऐसा ही लगता होगा ना कि मैं ट्रेन में ही हूँ.
वो तो पहले होता था, लेकिन अब नहीं होता. अब
अच्छा, तो टीसीजी है, उन्होंने भी यही बताया मुझे कि पहले पहले लगता था शुरू शुरू में कि मैं घर में रहने के बाद भी ट्रेन में ही हूँ क्या, ऐसे हिलता हुआ दिखता है. तो अभी आपको 20 साल से आप जॉब कर रहे हैं, तो अभी आपको कुछ नहीं फील होता है?
नहीं नहीं, कुछ नहीं.
अच्छा, लेकिन कैसा लगता है आपको सारा दिन ट्रैवल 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 ट्रैवल?
आदत सी हो गई है.
आदत सी हो गई. और फिर आपका खाना पीना किधर का रहता है?
सब गाड़ी में होता है, पेंट्री में होता है.
पेंट्री में. लेकिन मैंने यहाँ पे एक एक्सपीरियंस लिया कि पेंट्री का खाना वाना बहुत अच्छा है सच में.
हाँ. हाँ.
मैंने चाय भी लिया, मुझे बहुत अच्छा लगा.
हाँ.
और क्या मालूम है, दूसरी बात, यहाँ पे क्लीनिंग अच्छा लगा मुझे, क्योंकि लॉन्ग रूट की ट्रेन में मैं पहली बार ट्रैवल कर रही हूँ. नहीं तो मैं मांडोवी, कोकण कन्या, ये शॉर्ट डिस्टेंस की गाड़ी है ना. तो मुझे ये अच्छा लगा कि ये ट्रेन में क्लीनिंग बहुत अच्छा है. तो अभी आपको और मुझे लगता है और कितना 15 से ज्यादा साल है आपको सर्विस करने के लिए, तो ये सर्विस आपको अच्छा लगता है?
जीने के लिए हो जाता तो अच्छा ही है.
<laughs> जिथे आलेलं आहे स्टेशन, म्हणजे बाहेरून दिसतं ट्रेनमधून. पण आजचा हा प्रवास खरंच माझ्या कायम लक्षात राहील. खरंच छान आहे. तर आता कसं निरोप घ्यायची वेळ आली आहे सगळ्यांना. थोडाच वेळ मी इथे आले, पण सर्वांशी छान गप्पा वगैरे मारल्या आणि
आता त्यांना मी शुभेच्छा देते त्यांच्या चांगल्या प्रवासासाठी. आणि आता मी सामान बांधाबांध करायला पाहिजे आपल्याला. चला निघूया. हाँ, अभी जाने का टाइम आ गया. बघता बघता पनवेल स्टेशन आलं देखील. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते, कारण आता मला पुढच्या प्रवासाला निघायचं आहे. तर आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल मात्र पुन्हा पुन्हा सांगते, सबस्क्राईब करा. तर मग भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.